विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक अर्ज भरण्यासाठी काही दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे उमेदवारांची यादी 1 ते 2 दिवसात सर्वच पक्षांकडून जारी केली जाऊ शकते. पण सर्वाधिक उत्सुकता आहे ती भाजपच्या यादीची, कारण 11 पैकी भाजपचे सर्वाधिक म्हणजे 4 ते 5 आमदार या निवडणुकीत विजयी होऊ शकतात. महाराष्ट्र भाजपकडून काही नावं केंद्राकडे पाठवण्यात आली आहेत. त्या दरम्यान शिफारस करण्यात आलेल्या नावाचं एक कथित पत्र व्हायरल झालंय. व्हायरल झालेलं हे पत्र चंद्रशेखर बावनकुळेंच्या लेटर हेडवर आहे, ज्यात 10 नावांचा उल्लेख करण्यात आला आहे. त्यात क्रमांक 1चं नाव आहे pankaja munde. Pankaja मुंडेंचं नाव असल्यामुळे हे पत्र अधिक व्हायरल झालं आणि चर्चेतही आलं. त्यामुळे आधी राज्यसभेवर जाणार अशी चर्चा असताना pankaja मुंडेंचं नाव विधान परिषदेसाठीही चर्चेत आलंय आणि हे पत्रही त्यानंतर व्हायरल झालंय. आता या पत्रावर चंद्रशेखर बावनकुळेंनी स्पष्टीकरण दिलं. बावनकुळे म्हणाले की भाजप कोर कमिटीच्या बैठकीत 20हून अधिक नावांवरती चर्चा झाली आहे. कुणीतरी खोडसाळपणा केला आहे. ते पत्र नाहीच, ते फक्त एक पान आहे. कुणीतरी त्यावर ठप्पा मारला आहे, त्यामुळे त्याला काही अर्थ नाही. त्यात कुठलाही प्रोटोकॉल नाही. केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड विधान परिषदेसाठी चांगले उमेदवार देईल. महाराष्ट्राच्या विकासाकरिता चांगले नाव महाराष्ट्र विधान परिषदेत दिसतील. निवडणुकीसाठी काही लोक अंदाज बांधतात, त्यातून याद्या तयार होतात, असा टोला बावनकुळेंनी लगावला. त्यामुळे या व्हायरल पत्राला आणि त्यातील नावांना कोणताही आधार नाही हे स्पष्ट झालंय. व्हायरल झालेल्या यादीत जी 10 नावं होती त्यात कोणत्या नावांचा समावेश होता, तर pankaja munde, अमित गोरखे, परिणय फुके, सुधाकर कोहळे, योगेश टिळेकर, निलय नाईक, हर्षवर्धन पाटील, रावसाहेब दानवे, चित्रा वाघ, माधवी नाईक या नावांचा त्यात उल्लेख आहे. शिवाय रासपच्या महादेव जानकरांना एक जागा देण्यात येणार असल्याचाही उल्लेख त्याच पत्रात आहे. आता खरंच याच यादीतील नावं अधिकृत उमेदवार म्हणून पुढे येतात की नवीन चेहरे येतात आणि pankaja मुंडेंचं पुनर्वसन करायचं झालंच ते राज्यसभेवर होतं की विधान परिषदेवर, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण भाजपकडून कोणाला संधी दिली जाऊ शकते, कोणाला संधी द्यावी, यावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.